नमस्कार, माझं नाव शौर्य विपुल जोशी. आम्ही श्रीमंत शिवाजीराजे इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये शिकत आहोत. तर आमचा 7 जणांचा ग्रुप आहे आणि आम्ही बनवलेला आहे राजगड किल्ला. ह्या किल्ल्याला बनवायसाठी आम्ही दगडी माती व धुळीसारखी माती, ज्याला आपण सँड म्हणू शकतो, ते वापरलेली आहे. तर आम्ही हाच किल्ला का निवडला? राजगड किल्ला निवडण्याचं कारण होतं की इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात जास्त काळ, म्हणजे त्यांच्या आयुष्यातले त्यांनी 25 वर्ष या किल्ल्यावर घालवलेले आहेत. तर हा किल्ला आपल्या महाराष्ट्राचा किंवा आपल्या भारताचा 26 वर्ष पहिली राजधानी म्हणून ओळखला जायचा. तर ह्या किल्ल्याला 3 माच्या व 3 दरवाजेसुद्धा आहेत. इथंच आपल्या फलटणमधल्या सईबाई त्यांची समाधीसुद्धा पाली गावात किंवा पद्मावती माचीवर सईबाईंची समाधी आहे. धन्यवाद.